नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये स्वागत आहे आपलं. आता आम्ही मोसममधून आलो आहे. तिथे बैलगुटा शर्यत चालू होत्या, ते अणुस्कुरा घाट, अणुस्कुराच्या पुढे. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला आहेत आणि आता जस्ट आम्ही आता अणुस्कुराची खिंड आहे ती पार केली आहे आणि आता खाली उतरायला लागलो आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, छान मस्त वातावरण आहे. हे बघा, एकदम आम्ही टॉपला आहेत आता. हा वरती कडा आहे. आता वरून जो खाली शेवटपर्यंत उतरताना घाट कसा असतो तो जरा बघा, छान वाटेल तुम्हाला. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब आणि हाईप करा. चला सुरुवात करूया आता प्रवासाला खाली उतरायला. छानपैकी सूर्यदर्शन, सूर्यास्त होत आहे, एकदम मनोहर दृश्य आहे एकदम. हे बघा इकडे करकेचं धरण आहे. आता माझा मित्र बसलाय मागे, त्याला सांगतो पकडायला. इकडे करकेचं धरण आहे. आता माझा मित्र बसलाय मागे, त्याला सांगतो पकडायला. खांद्याला हात टेको माझ्या, एक मित्र बॅलन्स भेटेल, आरामात जाऊया. आता आम्ही उतरायला लागलेलो आहे खाली. मस्तपैकी सह्याद्रीच्या पर्वत रांगा आहेत. हा कोकण आहे, कोकणामधले स्वर्ग आहे. इथे आल्यावरती घरी जावंसं वाटत नाहीये. आता इथे हे बघा मारुतीला म्हणजे माकडं पण आहेत, हे वानर वानर बसलेले आहेत. कोण खायला काय देतं का बघायला. वळणा वळणाची तर वळणं आहेत खूप, ते छान वाटतं. वानरं बघा, बारकी बारकी पिल्लं आहेत खाली. त्यांना तरी काय आता रानामध्ये खायला. मस्तपैकी सोनफळ, सोनथळ ना रे, सोनथळाची फुलं फुललेली आहेत. अख्खा कडा सोनथळाने भरलेला आहे पिवळ्या फुलाने.
सूर्य चंद्रास्ताला चाललेला आहे. कोकणात एवढं भारी आपल्याकडे आहेत ना सर्व, की म्हणजे जगामध्ये मला कुठे जायची गरजच नाही. म्हणजे निसर्ग आहे, कडे आहेत, धबधबे आहेत, तलाव, नद्या, डोंगर, दऱ्या, जगातले जेवढे काय सगळे आहे ना, सगळे एकत्रपणे कोकणामध्ये दिलेलं आहे. कोकणात स्वर्गामध्ये ते खोटं नाही आणि आपण उगाचच बाहेर जातो. इतकं काय कोकणामध्ये आहे ना की म्हणतो बघण्यापुरता दोन जन्म कमी पडतील आपल्याला. प्रत्येक गावात सौंदर्याने भरलेलं आहे, प्रत्येक गाव. फक्त बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे सगळे. म्हणजे मी तर म्हणे जर विचार केला ना आपण, इकडे ह्या बाजूला दाखव असं, म्हणजे हे हा बाहेरची बाग दाखवतो. सौंदर्य नटलेलं आहे. म्हणून परशुरामाची म्हणतात ना, काय म्हणतात ते, भूमी, परशुरामाची भूमी आहे खरंच. छोटी छोटी दुकान आहे तिथे बघा, हे बघा निसर्गरम्य ठिकाणी. पावसाळ्यात तर आणखी मजा. पाऊस आता बंद झालाय, पण धबधबे वाहतात ना, धबधबे पाणी, ते बघायला खूप छान वाटतं. आणि इथून जो पर्यटक येतो ना, पर्यटक नाही, इथून जो जाणारा व्यक्ती आहे ना हे अणुस्कुरामध्ये बघायला, जो गाडी फोर व्हीलर कोण असेल तो थांबतो म्हणजे थांबतोच बघायला. तो बिना थांबल्याशिवाय जाणारच नाही हे सौंदर्य बघितल्याशिवाय. त्याला किती घाई असली ना तरी तो जाणारच. फोटोग्राफी तो करणार म्हणजे करणारच, म्हणजे राहवतच नाही. हे बघा, घाटातून उतरताना किंवा चढताना लागला ना की मजा येते, म्हणजे ड्रायव्हिंग करायला पण मजा येते. आणि ह्या रस्त्याला जास्त वर्दळ नाही गाड्यांची. आणि हा रस्ता म्हणजे अवनी पाचल, म्हणजे गोवा हायवेला अवनीला आतमध्ये आलं की पाचल करत तुम्हाला अणुस्कुरा करत तुम्ही मलकापूर, कोल्हापूर साईडला आणि कराड साईडला जाऊ शकता. हा रस्ता पण चांगल्या स्थितीमध्ये आहे अजून. छान वळण आहे.
सह्याद्रीच्या कुशीत आम्ही आहोत. हा सह्याद्री आम्ही उतरतोय. हे बघा, सगळे पर्यटक थांबलेले आहेत. थांबतात म्हणजे थांबतातच, किती घाई असली तरी. छोटे छोटे धबधबे, छोटे छोटे खड्डे आहेत कुठे ना कुठे. ठीक आहे, चालतात थोडं होतात. पाऊस पडला आहे, वरून दगडी येतात, आपटतात, त्यामुळे खड्डे होतात. या बाजूला घे. फक्त घाट उतरताना कोणी फुल स्पीडमध्ये येऊ नका, आरामात या. रस्ता मोठा आहे तसा, म्हणजे 2-3 गाड्या आरामात पास होतात, त्याचं काय टेन्शन नाही. पण उतरताना सावकाश या, हळूहळू आनंद लुटत लुटत, काही घाई करू नका. घाटाचं वैशिष्ट्य आपण असं आहे की म्हणजे ॲक्सिडेंट अजून जास्त जास्त झालेले नाही, हा बहुतेक नथिंग आहेत, ऐकलेलं तर नाही मी अजून. त्याचे लोक आहेत म्हणजे जे येतात ना प्रवास करणारे, ते आरामातच चढतात, कारण त्यांना आनंद लुटत लुटत येतात, त्याच्यामुळे ते फास्ट जाणारच नाही. म्हणजे गाडी आपली असेल ना कोकणाची, ते आनंद लुटत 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 वरती थांबत जाणार. हे धरण आहे, सूर्योदय बघा मस्त, सूर्यास्त बघा मस्त चाललेला आहे. खड्डे पण आहेत, पण खड्डे चांगल्यासाठी आहेत, म्हणजे त्याच्यामुळे स्पीड कमी होतो फोर व्हीलरचा. म्हणजे म्हणजे खड्ड्यामुळे बोलतात ना ते कमी स्पीड जातात.
इकडे फक्त अँगल चेंज करत इथे हात टेकव, म्हणजे काय बॅलन्स भेटेल तुला. तुला हात टेकव. छोटी दुकान आहेत आरामशीर. इथे एक गाव आपण गाव लागतं पांगरी. म्हणजे आता आपण थोडे खड्डे आहे हळूहळू हळूहळू. अजून आपण पायथ्याशी नाही आलोय. बाईकवरती आहे, थोडा कॅमेरा हलत असेल समजून घ्या. हा, हो. थोडासा फक्त रस्त्यामध्ये हा एक पॅच खराब आहे. खराब म्हणजे एवढा काय खराब नाही आहे. आणि जे गाडीवाले आहेत म्हणजे फोर व्हीलर काय आहेत, ते एकदा ह्या रस्त्याने गेले ना तर नेक्स्ट टाइमला ह्या रस्त्यानेच जाणार.
खूप मजा येते रस्त्याने घाटामध्ये. बघा, मस्तपैकी सूर्यास्त चाललेला आहे पुन्हा. बघा, वाटतं की नाही? हा. तोपर्यंत हा थोडा पॅच खराब आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि हाईप पण करा. जेवढे लोक सबस्क्रायबर वाढतील आपल्या कृपेने. पाऊस गेलाय, जरा बरा आहे. हा. बहुतेक म्हणजे रस्ता घाट संपत येतो आता. ते अजून 1-1.5 किलोमीटर असेल खाली. अरे वा.
गाड्या येतात, जास्त गाड्या नाही आहे. हा गणपती शिमगा या टायमाला जास्त वर्दळ असते. मस्तपैकी इकडं पण गाव आहे येरडव, त्या साईडला झाडी वाढले आहेत. बघा, हा, मस्त सूर्यास्त. वळणा वळणा हे सूर्यास्त वाटतं ना बघायला, इतकं मजा वाटते ना, खरं सांगू. प्रत्येक वेळेला नवीन नवीन वाटतं तो सूर्यास्त. एकाच ठिकाणी आहे, गाडी जी टर्न वळणावर टर्न घेते तर प्रत्येक वळणावरती ते वेगळं रूप दिसतंय. आता जरा गारठा पण वाढायला लागलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे, दुपारी आता ऊन होतं जरा कडक, संध्याकाळी जरा गारठा वाढतो, गार वाटतं आणि घाटामध्ये जरा जास्त. आणि इथे पोलीस चौकी आहे. पोलीस चौकी म्हणजे पोलीस चेकिंग आहे असं, असं आहे. छोटी चौकी आहे, म्हणजे घाट आहे, प्रत्येक ठिकाणी चौक्या असतात त्या. काय झालं तर प्रवाशांना मदत करायला.
चेकिंग चालू आहे सध्या आणि आम्ही आता पूर्णपणे शेवटच्या टप्प्यात म्हणजे त्या घाटाच्या एंडिंगला आलेलो आहोत. हे बघा, आता हा शेवटचा इथून एंड आहे आणि इथून आता <laughs> दे थांब. तर आम्ही एंड करतो इथे. तुम्हाला दाखवतो. हा माझा मित्रच आहे, म्हणजे बंटी. त्याने आता पकडलेला कॅमेरा, तो स्वतःहून केला. आणि आता आम्ही शेवटच्या पॉईंटला आलो आहे घाटात. आता ह्या बाजूला गेलो ना तर इकडे पाचल, ओनी, गोव्याला. आणि आता आम्ही ह्या बाजूला इकडे म्हणजे आमच्या गावी जातो झरियाला. म्हणजे इकडनं आपण गेलो तर झरिये, रिंगणे, लांजा करत गोव्याला जाऊ शकतो. चॅनलवरती नवीन असाल, मग बोललोच आहे, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.